नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एक जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, मान्सून महाराष्ट्राच्या दिशेने वेगाने येताना आपल्याला पाहायला मिळतोय. मान्सूनसाठी मित्रांनो अत्यंत पोषक वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. तर आज एक जूनला राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे, आज दुपारनंतर व रात्री कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला परिपूर्ण या ठिकाणी माहिती भेटणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून हा व्हिडिओ पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता कधी असणार आहे ते आपण या ठिकाणी रिप्लायमध्ये देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर मित्रांनो आज एक जून दोन हजार चोवीस दुपारनंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला दुपारनंतर व मध्यरात्री मित्रांनो तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर व मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी चिपळूण या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच पालघर, मुंबई, नाशिक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये मित्रांनो मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळते. तसेच मित्रांनो मराठवाडा व विदर्भामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु आज पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत नाही. दोन जून पासून मित्रांनो मराठवाडा व विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचा देखील आढावा आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो आज एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीमध्येच आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये पाहायला मिळत आहे. तर मराठवाडा व विदर्भामध्ये या ठिकाणी दोन जून पासून म्हणजेच उद्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, नवीन अपडेट या ठिकाणी पावसाची घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.